गगना उसळला लवलाही श्रम नाही अनुमात्र.
त्यावेळेस
उठून सोडा, उठून सोडा, उठून सोडा.
मारुतीरायाने काय केलं, आपण आतापर्यंत कथा ऐकलेली की ज्या राम भक्त मारुतीराय कार्य स्वामीचं करण्याकरता गेले होते, वेळ लागला होता आणि विघ्न आले होते. मग ते विघ्न पार करून कोणता विघ्न सक्सेस व्हायला हनुमंताने पर्वताला कवळ घातली आणि तो पर्वत बळ लावून शक्ती लावून तो पर्वत उपटल्या गेलेला आहे.
शास्त्र कथिली बालक गजसुंड दंड कमळ देख
हा,
तैसा चालीला कपिनायक गिया लोली गौपडोनी.
मग त्याला उदाहरण दिलेलं त्या ठिकाणी आपण सांगू त्या ठिकाणी हनुमंत साऱ्यामध्ये त्याचं कारण वर्णन केलं तो कारण काम बांधवडी काळ घातला तोदरी तया माझे दंडवट कपी कुळे हनुमंत शरीर वज्रायसे कवाळे ब्रह्मांड ते पुच्छे. त्याची ताकद किती होती? साऱ्या ब्रह्मांडाला त्याच्या शेपटामध्ये उपयोग घेण्याची ताकद होती. पुढे उदाहरण दिले नाथाने, मोठे हत्ती तर कमळाच्या सरोवरावर गेले आणि त्याच्यामध्ये कमळाच्या झाडाचे फळं हत्तीच्या सोंडीला घेऊन उपटायला का अवघड का, तशा अवस्थेत ते फोल जसा फिरावा तसा पर्वत हातामध्ये उपटला आणि मारुतीराय घेऊन पुढे निघाले.
तळी अंधार पडगडद वरी प्रकाश गाधे हेम छायाती सुद उंदले नभ उजळे.
वा.